अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुम्हा सगळ्यांचं आपल्या Swami Mauli या चॅनलमध्ये स्वागत करते. तुमचा दिवस हा आनंदी जावो, शुभ जावो आणि स्वामीमय जावो. तर आजचा विषय आपला होणार आहे बघा, गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपण महाराजांना गुरुपद कसे द्यावे. कारण महाराजांना आपण गुरु करत असो. बऱ्याच लोकांचा प्रश्न होता की ताई गुरुपद म्हणजे काय किंवा गुरुपद कसं असतं, काय असतं किंवा वेगळं असतं का? गुरुपद हे मठात जाऊन केंद्रात जाऊनच घेण्यात येतं किंवा आपल्या घरी देखील आपण गुरुपद घेऊ शकतो महाराजांचं. तर ह्या बऱ्याच प्रश्नांची उत्तरं आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मिळून जातील. गुरुपद कसे घ्यावे, गुरुपद म्हणजे नेमकं आपण काय पूजा असते ते जाणून घेऊ. आता गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपण कसा म्हणजे गुरुपौर्णिमा कशी आपण साजरी करावी किंवा त्या दिवशी सेवा कुठल्या करावा ते व्हिडिओ दुसरे, फक्त आजचा व्हिडिओ होणार आहे गुरुपद कसे द्यावे महाराजांना. ठीक आहे, तर याविषयी माहिती होईल. तर गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्याला श्री स्वामी समर्थ महाराज जे आहेत ते आपले गुरु आपण मानतो आणि आपण त्यांची पूजा करणार आहोत. तसेच तुमचे गुरु जे कोणी असतील, आता आमचे जे स्वामी समर्थ महाराजांच्या मार्गात आहोत तर आमचे श्री स्वामी समर्थ महाराज हे गुरु आपण मानत असतो किंवा करत असतो, त्यांना गुरुपद देत असतो. गुरुपौर्णिमा ही गुरु शिष्याच्या नात्याचे, प्रेमाचे, आदराचे ते प्रतीक मानले जाते. म्हणजेच गुरुपौर्णिमा ही असते. गुरुपौर्णिमेला व्यास पौर्णिमा असं देखील म्हटलं जातं. गुरु व्यासांची सुद्धा त्या दिवशी पूजा केली जाते, त्यांना खूप महत्व दिलं जातं त्या दिवशी, म्हणून याला व्यास पौर्णिमा असं देखील म्हटलं जातं. आणि तुम्हाला सांगेल, गुरुपौर्णिमेच्या दिवशी गुरुपद घेत असताना आपल्या केंद्रांमध्ये, मठांमध्ये भरपूर प्रमाणात गर्दी असते, त्यामुळे तिथे सुद्धा तुम्ही जाऊन गुरुपद महाराजांना देऊ शकतात. तिथे आपल्याला आपले भाविक जे असतात, दुसरे सेवेकरी दादा असतात, ते आपल्याला सांगतात, बरेचशी माहिती मिळत असते. त्यामुळे तिथे काही जास्त आपल्याला घेऊन जायची किंवा काय म्हणावं काय करावं ह्या गोष्टींचं आपल्याला टेन्शन नसतं किंवा कुठल्याही गोष्टीचं आपल्याला माहिती जरी नसलं तरी देखील तिथे माहिती मिळून जात असते. तर आपण जाताना तिथे फक्त एक नारळ आपल्या घरून घेऊन जावं, थोडी खडी साखर न्यावी, एक फूल आपण न्यायचं आहे, चाफ्याचं फूल महाराजांना आवडतं म्हणून चाफ्याचं फूल न्या किंवा गुलाबाचं फूल न्या. नसेलच मिळालं तर झेंडूचं फूल जरी तुम्ही म्हणजे साधं कुठलंही फूल घेतलं तरी चालेल, पण एवढ्या वस्तू आपण तिथे घेऊन जावा आणि तिथे आपल्याला गुरुपद कसं घेतात ते आपल्याला सांगण्यात येतं. ठीक आहे, त्यामुळे तिथे काही नाही, तिथे लाईनीत आपण शिस्तप्रिय असते महाराजांना, म्हणून शिस्तीत तिथे गोंधळ न घालता लाईनीत उभं राहावं आणि गुरुपद आपल्याला ते जो दरबार असतो महाराजांचा, दरबारात उभं करतात, 15-15 लोक, 10-10 लोक मिळून एकच आपण गुरुपद तिथे महाराजांना देत असतो. ठीक आहे, या पद्धतीने करत असतात. पण मात्र आपल्या घराजवळ बघा, प्रत्येकाच्या घराजवळ मठ किंवा केंद्र असतं का, तर नाही. तर प्रत्येकाला मी सांगू शकत नाही की प्रत्येकाच्या वेगवेगळ्या अडचणी असतात.
कुणाच्या घरात बघा फोटो नसेल तर नक्कीच मी तुम्हाला सांगेल, आपल्या घरात महाराजांचा छोटा का असेना फोटो असावा. निदान मूर्ती तुम्हाला जमत नाही, काही अडचणी असतात बऱ्याच महिलांच्या, तर फोटो घ्या. छोटा फोटो का असेना आपल्या गुरूंचा आपल्या घरात असणं खूप महत्वाचं असतं. आणि गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्याला गुरुपद हे महाराजांना द्यायचं आहे, ते आपल्या देवघरात गुरूंचा फोटो असेल तर तिथे देखील आपण गुरुपद त्यांना देऊ शकतो, गुरु त्यांना बनवू शकतो. आता कशा पद्धतीने आपण करावं बघा, जसं आपला व्हिडिओ आधीचा झालेला आहे की आपण कशी साजरी करावी गुरुपौर्णिमा, बरोबर. तर सकाळी आपण लवकर उठावं, स्नान करावं. स्नान केल्यानंतर आपल्याला जी देवपूजा असते ती आपली आवरून घ्यावी. दिवा हा तुपाचा तेलाचा प्रज्वलित करून ठेवावा. त्यानंतर तुम्हाला सांगेल महाराजांचा आपण अभिषेक करणार आहोत त्या दिवशी. अभिषेक म्हणजे आपल्याला सांगितलेलं आहे गणपती अथर्व शीर्ष म्हणावं, फलश्रुती नाही म्हटली तरी चालते. त्यानंतर पुरुष सूक्त, स्त्री सूक्त, पवमान सूक्त आणि रामरक्षा 1 ते 9 ओळींपर्यंत म्हणून आपल्याला पाण्याने महाराजांचा अभिषेक करायचा आहे. अभिषेक केल्यानंतर तुम्हाला सांगेल महाराजांच्या जो उजवा पायाचा म्हणजे अंगठा असतो किंवा उजवा पाय जो असतो महाराजांचा, डिशमध्ये महाराजांना आपण ठेवावं. अभिषेक केल्यानंतर महाराजांची मूर्तीच्या खाली जे अभिषेकचं पाणी असतं ते काढून घ्या, तीर्थ ते आपण. त्यानंतर आपण महाराजांना एका प्लेटमध्ये किंवा ताटात ठेवावं आणि त्यानंतर महाराजांच्या उजव्या पायावर आपल्याला 3 पळ्या पाणी टाकायचंय. म्हणजेच आपल्याला गुरूंचं पाद्यपूजन करायचं आहे. आपल्या गुरूंचे पाय धुवायचे असतात त्या दिवशी. म्हणून आपल्याला आता केंद्रांमध्येही तिथे विधी सांगत असतात, त्यामुळे मी ते सांगणार नाही तिथे काय करतात, पण घरी जो करेल त्यांच्यासाठी सांगत आहे. तर महाराजांच्या उजव्या पायावर आपल्याला 3 पळ्या पाणी श्री स्वामी समर्थ म्हणत आपल्याला तिथे पाणी आपण टाकायचं आहे. आणि आपण पाणी टाकत असताना मंत्र देखील आपण जे तीर्थ असतं ते पाणी टाकत असताना किंवा तीर्थ जे असेल पाण्यावर टाकलेले जे तीर्थ असतं ते आपण हातात घ्यावं आणि हातात घेतल्यानंतर आपल्याला एक मंत्र म्हणायचा आहे आणि ते तीर्थ जे असतं ते आपल्याला प्राशन करायचं आहे. अकाल मृत्यू हरणम सर्व व्याधी विनाशनम श्री स्वामी समर्थ पादोदकम तीर्थ जठरे धारयाम्यहम शिरसाट धारम्याहम. हा मंत्र आपल्याला एक वेळा म्हणायचा आहे. या मंत्राने आपण पाणी टाकल्यानंतर जे तीर्थ असतं ते आपण प्राशन करायचं आहे. त्यानंतर महाराजांची मूर्ती जी असते ते आपण स्वच्छ पुसून घ्यावी. आता तुमच्याकडे फोटो असेल तर फोटोला सेम या प्रकारे आपण करायचंय, फोटो पुसून घ्यावा. त्यानंतर महाराजांच्या उजव्या पायावर थोडं तीर्थ टाकावं आणि ते तीर्थ आपण प्राशन करावं. नंतर पुसून घ्यावा आणि आपण मूर्ती किंवा फोटो असेल ते आसनस्थ करावी. त्यानंतर महाराजांना पुसून घेतल्यानंतर स्वच्छ पुसावं. पुसल्यानंतर बघा महाराजांना तुमच्याकडे हिना अत्तर असेल ते लावा, नसेल तर कुठलंही अत्तर तुमच्याकडे अवेलेबल असेल ते लावू शकतात. त्यानंतर तुम्हाला सांगेल महाराजांना अष्टगंध तुम्हाला लावायचा आहे. हळदी कुंकू महाराजांना लावत नाही तर अष्टगंध तुम्हाला लावायचा आहे.
तुमच्याकडे वस्त्र असतील तर वस्त्र परिधान करा महाराजांना अवश्य, त्या प्रकारे करा. त्यानंतर चाफ्याचे फुलं महाराजांना आवडत असतात, चाफ्याचा हार, फुलांचा हार असेल तो तुम्ही त्यांना घालावा. म्हणजे नाहीच मिळाला तुम्हाला चाफ्यांचा हार असेल तर तो तुम्ही परिधान करा महाराजांना. नसेल मिळाला तर तुम्हाला सांगेल साध्या फुलांचा हार जो असेल तो तुम्ही अर्पण करू शकतात किंवा मग एक फूल जरी वाहिलं तरी चालेल, या पद्धतीने करा. त्यानंतर महाराजांना तुम्हाला खडी साखरेचा नैवेद्य दाखवायचा आहे. दूध साखर दाखवा, खडी साखर दाखवा, या पद्धतीने करा. नंतर आपण जेवण जेव्हा बनवत असतो तर जेवणाचा नैवेद्य नंतर दाखवा, पण जेव्हा आपण पूजा करत असतो तेव्हा या पद्धतीने नैवेद्य दाखवायचा आहे. त्यानंतर तुम्हाला सांगेल महाराजांची आपण बघा आता गुरुपद देत असताना त्यांना द्यायचंय, आपल्याला गुरु मानायचे आहेत किंवा गुरुपदी त्यांना स्थान देत असतो, त्यासाठी आपल्याला नारळ लागेल. तर नारळ आपल्याला घ्यायचा आहे. नारळाचा देठ जो असतो तो महाराजांकडे करायचा आहे. खडी साखर घ्या, एक फूल घ्या, कुठलंही तुमच्याकडे चाफ्याचं असेल, गुलाबाचं असेल किंवा साधं फूल असलं तरी चालेल. आपल्या हातात घ्यावं. हातात घेतल्यानंतर महाराजांना आपण प्रार्थना करायची आहे. आपण आसनस्थ महाराजांना केलं, सगळं काही हे केल्यानंतर नैवेद्य वगैरे दाखवा. त्यानंतर आपल्या हातात नारळ, खडीसाखर आणि फूल घ्यावं. त्यानंतर महाराजांना आपण विनंती करायची आहे, महाराजांना आपण प्रार्थना करायची मनापासून की
गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. नंतर आपण पुढे सुरुवात करावी.
तुम्हाला गुरु मानत आहे, या जन्मी नाही तर जन्मोजन्मी कितीही जन्म माझे असू देत, पण मला तुम्ही गुरु रूपात हवे, तुमच्या चरणी मला जागा हवी. गुरु म्हणजे सर्वस्व, गुरु म्हणजे आई, गुरु म्हणजे वडील, गुरु म्हणजे भाऊ, तर गुरु म्हणजे बहीण. मी सर्वस्व तुम्हाला मानत आहे. गुरु म्हणजे सखा, मित्र, मैत्रीण, जे काही तुम्ही सर्वस्व तुम्ही आहात. या प्रकारे तुम्हाला ते नारळ हातात घेऊन म्हणायचं आहे. आणि गुरु रूपात मला तुम्ही लाभले म्हणून माझे भाग्य समजतो. कोटी कोटी तुमचे धन्यवाद. तुमच्या पायी अशीच सेवा मला करून घ्यावी तुम्ही, असं सांगायचं आहे. या गुरुपौर्णिमेपासून तर पुढच्या वर्षाच्या गुरुपौर्णिमेपर्यंत माझ्याकडून अशाच प्रकारे सेवा करून घेतला हे आपल्याला महाराजांना सांगायचं आहे. आणि तुमचा कृपा आशीर्वाद तुमचा सदैव माझ्या पाठीशी असू द्या हे महाराजांना आपल्याला बोलायचं आहे. तुमच्या मनाला आता मला जे वाटलं मी ते बोलणार आहे. समजा त्यावेळी जेव्हा आपण गुरुपद देत असतो महाराजांना, पण बघा तुम्हाला जे वाटेल त्यावेळी तुम्ही ते बोलायचं आहे, ते म्हणायचंय. तुमच्या मनाला कोणत्या भावनेने तुम्ही व्यक्त करू शकता त्या प्रकारे तुम्हाला म्हणायचं आहे. त्यानंतर तुमचं जे नारळ असेल ते महाराजांच्या चरणी तुम्हाला अर्पण करायचं आहे. हे सगळं केल्यानंतर बघा आता बऱ्याच लोकांचा प्रश्न येईल की ताई ते नारळ असेल तर ते आपण काय करावं. तर तुमच्या घराजवळ बघा मंदिर असेल किंवा केंद्र असेल, दत्त यांचं स्वामी समर्थ महाराजांचं केंद्र असेल तर तिथे जाऊन तुम्ही नंतर नारळ ठेवू शकता. आता दिवसामध्ये आपल्याला एक वेळा तरी मंदिरात दर्शनाला जायचंच आहे. त्या दिवशी केंद्रात अट्टहास ठेवायचा की मला केंद्रात त्या दिवशी जायचंच आहे. आता केंद्र नसेल, मठ नसेल तर काय करावं? तर बघा, दत्त महाराजांचं मंदिर तुमच्या घराजवळ असेल तर दत्त महाराजांच्या मंदिरात जाऊन तुम्हाला ते नारळ तिथे ठेवायचं आहे. आणि परत जसं आपण घरी बोललो त्याच प्रकारे महाराजांना तिथे देखील सांगायचं आहे आणि अशा प्रकारे ते नारळ आपण तिथे अर्पण करायचं आहे. या पद्धतीने आपल्याला गुरुपद जे असतं ते महाराजांना द्यायचं आहे. आता गुरुपद घेतल्यानंतर तुम्हाला सांगेल, आपलं आणि गुरूंचं नातं हे खूप आगळं वेगळं असतं. गुरुपद घेतल्यानंतर तुमच्या आयुष्यात काय बदल होतो ते तुम्ही स्वतः अनुभवा. तर मात्र गुरु केल्यानंतर आपल्याला कोणत्या कोणत्या गोष्टी करायच्या आहेत किंवा गुरूंचं आपण काय करायचंय ते लक्षात घ्या. गुरु केल्यानंतर महाराजांचं स्मरण करणं, आपल्या गुरूंचं स्मरण करणं हे खूप आवश्यक आहे. दररोज आपल्याला एक माळ का असेना जप हा महाराजांच्या मंत्राचा, षडाक्षरी मंत्राचा जप करायचा आहे, हे लक्षात घ्या. हे करणं म्हणजे गुरुपद करणं म्हणजे झालं का, बरेच लोक असे असतात, मी महाराजांना श्री स्वामी समर्थ महाराज माझे गुरु आहेत किंवा त्यांना गुरु केलेला आहे, गुरुपद दिलेला आहे, पण तुम्ही आयुष्यात येऊन गुरु केल्यानंतर तुम्ही त्यांना गुरु मानतात तर मग त्यांचं नामस्मरण करतात का? त्यांचा जो षडाक्षरी मंत्र आहे तो जपावा लागतो आपल्याला, हे लक्षात घ्या. तेव्हाच तुमचा गुरुपद देण्याचा काही अर्थ असतो. तुम्ही जर गुरु केला आणि नामस्मरण करत नाही, त्यांची कुठली सेवा करत नाही, 3 अध्याय जे असतात आपले ते आपण म्हणत नाही, तर 3 अध्याय जे असतात ते वाचन करत नाही किंवा tarak mantra देखील आपण म्हणत नाही, तर मग तुमचा अर्थच नाही गुरु केल्याला. म्हणून तुम्हाला सांगेल, गुरु जर तुम्ही केले असणार किंवा गुरुपद त्यांना दिलं असणार महाराजांना, तर त्यांचा गुरुमंत्र जपणं खूप आवश्यक आहे, ती सेवा करणं खूप आवश्यक आहे, तरच त्या गोष्टीला गुरु करण्याला अर्थ आहे, हे लक्षात घ्या. म्हणून हा जो नियम आहे हा कटाक्षाने पाळावा जो कोणी गुरु करणार असेल, नाहीतर अन्यथा तुम्ही गुरु करू नका तरी देखील चालेल, गुरु त्यांना गुरुपद देऊ नका महाराजांना, ठीक आहे. तर तुम्हाला जर सेवा करायची नसेल तर त्याला काही अर्थ नाहीये, हे परत मी तुम्हाला सांगेल. तर अशा प्रकारे गुरुपद जे असतं ते महाराजांना द्यायचं आहे, तुम्ही घरी द्या किंवा केंद्रात द्या, अशा पद्धतीने गुरुपद महाराजांना देऊ शकतात, त्यांना गुरुस्थानी मानू शकतात आणि आपल्याला सेवा देखील त्यांची करायची असते. चला मग, सांगितलेली माहिती तुम्हाला आवडली असेल, लक्षात आली असेल अशी अपेक्षा करते. नंतर अजून भेटेल पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. माहिती आवडली असेल तर नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.